आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020.
पान शॉप दुकानातील 2,81,000 वस्तूंच्या किमतींची चोरी. राहाता शहरात भर चौकातील घटना. चोऱ्या व गुन्हेगारींमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर. नमस्कार, मी गणेश भालेराव. आपण पाहतात KW11 news. राहाता शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील KG पान शॉप या दुकानाचे शटर उघडून अज्ञात चोरट्यांनी शुक्रवारी मध्यरात्री दुकानामध्ये ठेवलेला 22,000ची रोख रक्कम, CCTVचा ड्राईव्ह सेट व विविध कंपन्यांचे महागडे सिगरेट असे एकूण 2,81,000 किमतीचे सामान चोरून नेल्याची घटना राहाता शहरात घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. राहाता शहराच्या मध्यभागी भर चौकात नगर परिषदेचे CCTV कॅमेरे असताना व पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर ही घटना घडल्याने चोरट्यांनी पोलिसांना एक आव्हान दिले आहे, अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. या घटनेबाबत राहाता पोलिसात प्रतीक चंद्रकांत काकडे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, शनिवारी दिनांक 8 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजेच्या दरम्यान मी नेहमीप्रमाणे दुकान उघडण्याकरिता आलो असता माझ्या दुकानाचे शटरचे कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसून आले. मी माझ्या दुकानाचे शटर उघडून विक्रीकरिता ठेवलेल्या सिगरेटचे पॅकेट, गल्ल्यातील रोख रक्कम व CCTV drive set ठेवलेल्या ठिकाणी दिसले नाही. कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी दुकानातील सदर वस्तूची चोरी केल्याचे निदर्शनास आल्यानंतर मी व माझ्या वडिलांनी राहाता पोलीस ठाण्यात जाऊन सदर घटनेची माहिती दिली की माझ्या दुकानातील विविध कंपन्यांचे महागडे सिगरेट असे एकूण 1432 कंपन्यांचे सिगरेट बॉक्स व इतर वस्तू मिळून 2,81,000 किमतीच्या सामानाची चोरी झाली आहे. याबाबत पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात 334(1), 305A कलमप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर चोरीमुळे राहाता परिसरात खळबळ उडाली आहे.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.